सोमवार दिनांक 19 फेब्रुवारी रोजी तारखेनुसार छत्रपती शिवाजी महाराजांची 394वी जयंती दरवर्षी राज्यासह देशभरात मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत शिवजयंतीचा उत्साह पाहायला मिळतो. सिन्नर शहरातही शिवप्रेमींमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह दिसून आला. सिन्नर तालुका भाजपाच्या वतीनेही छत्रपती शिवाजी महाराजांची 394वी जयंती मोठ्या उत्साहात व विविध कार्यक्रमांनी साजरी करण्यात आली. यावेळी प्रतिमा पूजनासह छत्रपती शिवाजी महाराज चौकातील पूर्णाकृती पुतळ्यास मानाचा मुजरा करण्यात आला. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा जगातील एकमेव राजा असा आहे ज्यांनी स्वतःसाठी एकही राजवाडा महल नाही बांधला, तो राजा म्हणजे श्रीमंत शिवछत्रपती. जनतेच्या मनात स्वाभिमान जागृत करणारे, रयतेच्या राज्याची संकल्पना प्रत्यक्षात उतरवणारे, लोककल्याणकारी शासनकर्ते छत्रपती शिवाजी महाराज अशा या छत्रपती शिवराय यांच्या जयंतीनिमित्त सोमवार दिनांक 19 फेब्रुवारी रोजी सिन्नर तालुका भाजपा कार्यालयात राजा शिवछत्रपती यांच्या प्रतिमेचे पूजन करून मानाचा मुजरा करण्यात आला. त्यानंतर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील पूर्णाकृती पुतळ्यास देखील पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत समस्त जनतेला पदाधिकारी यांच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी भाजपाचे सिन्नर विधानसभा निवडणूक प्रमुख जयंत बाबू आव्हाड, ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, बाळासाहेब हंडे, मुकुंद खर्जे, ज्ञानेश्वर कुऱ्हाडे, दिनकर कलकत्ते, सजन सांगळे, पंडित कांबळे, पटपगार, विशाल क्षत्रिय, संकेत सानप, नाना बाबर, दत्तात्रय आचार्य सह महिला पदाधिकारी सविता कोठुरकर, अनिता गांडोळे, देवयानी वाघ, मीरा सानप, अनिता नरवाडे, रुपाली काळे, प्रिया लहामगे, प्रियंका द्विवेदी आदींसह भाजपा कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. SCN न्यूजसाठी सचिन सोनवणे.
आज शिवाजी महाराजांची 394वी जयंती ती आपण शिवाजी चौकात साजरे करत आहोत. घराघरात आज दिवाळी साजरी होते आहे आणि ही यापुढेही होत राहील. जसे आपण श्री प्रभू रामचंद्रांना पुन्हा आपल्या पृथ्वीवरती साक्षात आणले, तसं शिवाजी महाराजांनाही आणलेलं आहे आणि यापुढेही अशीच दिवाळी प्रत्येक घराघरात साजरी हो. आणि आमच्या जशा जिजाऊंनी शिवाजी घडवला तसं आज सगळ्या स्त्रियांनी एक शपथ घेऊया की आपण सुद्धा असे शिवाजी घडवायला पाहिजे समाजात. जय हिंद.
आज आपल्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने सिन्नर शहरामध्ये सिन्नर तालुका आणि सिन्नर शहर भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, शहर अध्यक्ष, तालुका अध्यक्ष आणि तालुक्याचे जे प्रभारी जयंत बाबूजी आव्हाड, ज्येष्ठ नेते बाळासाहेब हांडे आणि भाऊसाहेब शिंदे सर आणि सर्व महिला आघाडीचे पदाधिकारी यांच्या सर्वांच्या वतीने शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आज त्यांना पुष्पहार अर्पण करण्यात आला आणि अभिवादन करण्यात आले. शिवाजी महाराजांना आई जिजाऊ मातेने ज्या पद्धतीने घडवले त्या पद्धतीने शिवचरित्राचा अभ्यास करून इथून पुढेही शिवाजी महाराजांसारखं व्यक्तिमत्व या जगामध्ये, आपल्या देशामध्ये, आपल्या राष्ट्रामध्ये जन्माला येणं अत्यंत गरजेचं आणि महत्त्वाचं आहे. त्यासाठी माझी पूर्ण अशी इच्छा आहे की सर्वांनी शिवचरित्राचा, आपण एक महाराष्ट्रीयन मराठी माणूस असल्यामुळे अभ्यास करणं आवश्यक आहे. आणि पुन्हा एकदा शिवजयंतीच्या सर्व सिन्नरवासियांना भारतीय जनता पार्टीच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजे शिवछत्रपती यांची आज 394वी जयंती संपूर्ण महाराष्ट्रभर मोठ्या उत्साहामध्ये साजरी होते. त्याचप्रमाणे त्या सिन्नरमध्ये सुद्धा अफाट उत्साहामध्ये या ठिकाणी ही शिवजयंती इथं साजरी होत आहे. आम्ही सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये शिवजयंती साजरी करत आहोत. महाराज म्हणजे एक आदर्श आहे. त्यांनी लढाया किती केल्या या आपल्या सर्वांना माहितीच आहे. कोणाची बोटं छाटली, कोणाचा कोथळा बाहेर काढला, हे सगळं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. परंतु त्यापेक्षा त्यांचा इतिहास हा अत्यंत मौल्यवान आहे, त्यांचे विचार अत्यंत मौल्यवान आहे, हे सांगायला या ठिकाणी मला अतिशय आनंद होतो. उदाहरणार्थ परस्त्रीला या ठिकाणी नेहमी ते माते समान मानले, परशत्रूचा या ठिकाणी गौरव केला. त्याचप्रमाणे या ठिकाणी ज्या आयाबाईंवर अत्याचार होत होते ते त्यांनी प्रथमतः थांबवले आणि आपल्या महाराष्ट्राचं या ठिकाणी संरक्षण केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे ते लढाई 5च मिनिटात खतम करीत असत, पण त्याचं नियोजन मात्र महिनाभर आधी करत असत. हे त्यांच्या या ठिकाणी युद्धाचं वैशिष्ट्य होतं आणि या वैशिष्ट्यावरतीच त्यांनी या लढाया जिंकल्या.
वर्षानुवर्ष नव्हे, दशकानुदशक नव्हे, तर शतकानुशतके अगदी मोठ्या उत्साहाने साजरी होणारी जयंती म्हणजे राजे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर चालणारा राजा म्हणजे शिवछत्रपती शिवाजी महाराज. आणि आपण नुसती जयंती साजरी करून नाही, तर शिवछत्रपती शिवाजी रायांच्या जे कार्य आहे.
अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत राजे शिव छत्रपती यांची आज 394वी जयंती अखंड हिंदुस्थानामध्ये मोठ्या उत्साहात आनंदामध्ये पार पडत आहे. सिन्नर तालुक्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौक राजेशाही प्रतिष्ठान यांच्या वतीने या ठिकाणी मोठी जयंती पार पडत आहे. भारतीय जनता पक्षाच्या वतीने आम्ही सर्व भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू भगिनी छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करण्यासाठी या ठिकाणी सर्वजण हजर राहिलेलो आहोत. पुन्हा एकदा शिवछत्रपती जयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज शिवछत्रपती शिवाजी महाराजांची 394वी जयंती.
महाराजांकडून आजही युद्धनीती कशी असावी, महाराजांनी आरमार नीती, युद्धनीती, गड किल्ल्यावरची नीती आणि एवढंच नाही तर संस्कृती जतन केली, हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्या महाराजांना सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्रिवार मानाचा मुजरा. आज त्यांच्या 394 जयंतीच्या निमित्तानं आम्ही त्यांना विनम्र असं अभिवादन करतो.
छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती. हिंदूंसाठी हिंदूंवर अनंत उपकार शिवाजी महाराज करून गेले. मुघलांच्या अत्याचारातून, मुघलांच्या समस्यांमधून हिंदूंची सुटका शिवाजी महाराजांनी केली आणि खऱ्या अर्थाने हिंदवी स्वराज्य महाराजांनी स्थापन केलं. 400 वर्षापूर्वी महाराजांना जे हिंदुत्व सुचलं ते दुर्दैवाने आजही अनेक बुद्धिजीवींना सुचत नाही, ही या ठिकाणी व्यक्त करावी अशी मला वाटलेली खंत. आज शिवजयंतीच्या निमित्ताने मी तमाम सिन्नरवासियांना मनापासून शुभेच्छा देतो. प्रभू रामाचं मंदिर अयोध्येमध्ये उभं राहिलेलं आहे. शिवराज्य जसं 400 वर्ष चाललं तशाच पद्धतीने शिवराज्याबरोबर रामराज्य पुढचे 1000 वर्ष चालेल अशी खात्री मला आहे. एवढंच सांगतो आणि थांबतो.